नमस्कार. लताबाईंना भेटण्यासाठी जानकी रस्त्यावर फिरत असते. लताबाईंना ती शोधत असते आणि तेवढ्यात मात्र लताबाई तिला भेटलेल्या असतात. तेव्हा जानकी लताबाईंना फोटो दाखवत म्हणते, हा फोटो तुमच्याकडे कसा काय? या फोटोमधली ही स्त्री तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा लगेच लताबाई बोलतात, जानकी अगं ही दुसरी तिसरी कोणी नसून ही मी आहे. जानकी तुझी आई आहे मी बाळा. तेव्हा मात्र जानकी बोलते, काय बोलताय तुम्ही? तुम्ही खरंच माझी आई आहात? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, हो मीच आहे तुमची खरी आई. खरं सांगायचं तर जानकी मीच तुला मधुभाऊंच्या आश्रमामध्ये सोडलं होतं. तेव्हा मात्र जानकी बोलते, खरंच? आणि जानकी स्वतःच्या आईला मिठी मारते. तेव्हा मात्र मायलेकींची भेट झालेली असते. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई आई मी तुला रणदिव्यांच्या घरात नक्की घेऊन जाईल, पण थोडा वेळ दे मला. मला ऋषिकेशशी जाऊन बोलू देत. एकदा जर का मी ऋषिकेशशी जाऊन बोलली, ऋषिकेशना सगळं काही सांगितलं तर ऋषिकेश माझी साथ देतीलच. आई तू काळजी करू नकोस, मी आलेच. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, जानकी जानकी लवकर ये. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो आई मी लवकर येते. इकडे जानकी घरी आलेली असते. ऐश्वर्या समोरच उभी असते. त्यावेळेला ऋषिकेश जानकीला बघताच म्हणतो, जानकी अगं कुठे गेली होतीस तू? किती वाट बघत होतो मी तुझी. जानकी अगं बोल ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश ऋषिकेश मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. ऋषिकेश खूपच आनंदाची गोष्ट आहे. आणि जानकी सांगायला जाणार तेवढ्यात मात्र तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, मिस जानकी रणदिवे. तेव्हा लगेच जानकी बोलते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, you are under arrest Janaki Randive. Lata Karkhanis यांच्या खुनाबद्दल तुम्हाला अरेस्ट करण्यात येते. हे ऐकताच जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्या मात्र खूप खुश असते. ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, गेली ही जानकी, आता कायमची जेलमध्ये गेली. लताबाईंना घरात घेऊन येणार काय? मी तुझ्या आईला तुझ्या या घरात कधीच येऊ देणार नाही. इकडे मात्र इन्स्पेक्टर साहेब जानकीच्या हातात बेड्या ठोकतात आणि जानकीला घेऊन जातात. तिला गाडीत बसवलेली असते. तेवढ्यात ऋषिकेश बाहेर येतो आणि तो जानकीला बोलतो, जानकी पुरावा काही सांगत असू दे, पण मी तुझ्या सोबत आहे. तू हा खून केलेलाच नाहीस याची मला खात्री आहे. जानकी तू अजिबात काळजी करू नकोस, डगमगू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. आणि पोलिसांची गाडी पुढे आणि जान ऋषिकेशची गाडी मागे अशी चालत असते रस्त्यावरून. तेव्हा मात्र अंगावरती शहारे आलेले असतात. तेव्हा मात्र ऋषिकेश स्वतःशीच बोलत असतो, जानकी तुला सोडवल्याशिवाय मी राहणार नाही. इकडे ऐश्वर्या तिच्या बेडरूममध्ये खूप खुश असते. तिने गाणी लावलेली असतात आणि मोठमोठ्यानी गाणी लावून ती त्याच्यावरती डान्स करत असते. तेवढ्यात सारंग तिथे येतो आणि सारंग ती गाणी बंद करत बोलतो, ऐश्वर्या ऐश्वर्या काय करताय?
ऐश्वर्या शांत व्हा. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, का शांत होऊ? आज तर माझ्यासाठी आनंदाचा दिवस आहे. ती जानकी आज गेली ना कायमची गजाआड. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या असं करू नका. ऐश्वर्या तुम्हाला समजतंय का तुम्ही काय करताय ते? यामुळे सगळे काही पुरावे तुमच्याकडेच येतील, तुमच्याकडेच हात दाखवले जातील, तुम्हीच हे सर्व केलं असं वाटेल. ऐश्वर्या तुम्हाला आनंद झाला असं दाखवू नका, नाहीतर आपणच तोंड घशी आपटू. तेव्हा लगेच सारंग मोठ्याने बोलतो, कळतंय का ऐश्वर्या? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश ऋषिकेश काय करणार आहे? त्याने जरी माझ्याकडे बोट दाखवला तरी सुद्धा त्याच्यावरती विश्वास कोण ठेवणार? तेव्हा मात्र सारंग असं मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या नको तिथे उगाच गोष्टी ताणू नका आणि तुम्ही या विषयावर नाही बोललात तर बरंच होईल, नाहीतर आपल्या हातातून सर्व काही निघून जाईल. तेव्हा मात्र ऋषिकेश इकडे खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश स्वतःशीच म्हणत असतो, कुठेतरी पाणी मुरतंय, पण ते कुठे ते मला शोधून काढलं पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. मला तर आता गप्प बसून चालणारच नाही. लवकरात लवकर मला सगळे पुरावे शोधलेच पाहिजेत, पण ते कसे तेच मला कळत नाही. पण हा ऋषिकेश कधीच शांत बसणार नाही. तो आपल्या बायकोला असं सहजासहजी या या संकटाच्या काळामध्ये एकटीला सोडणार नाही. इकडे सुमित्रा खूप विचार करत असते. त्यावेळेला नानासाहेब सुमित्राला म्हणतात, सुमित्रा अगं कशाला विचार करतेस? काही गरज नाही विचार करायची. नाहीतरी तुझा जानकीवरती विश्वास कुठे होता? सुमित्रा खरं सांगायचं तर जानकी तुला या घरातच नको होती ना, मग तिच्यासाठी देवाने जागा शोधली, कायमचं जेलमध्ये पाठवलं. तू नको काळजी करूस, तुझ्या दोन सुना आहेत ना तुझ्याजवळ, तू त्यांच्यासोबत खुश राहा. नानासाहेबांनी सुमित्राला चांगलाच टोमणा मारलेला असतो, त्यामुळे सुमित्रा चांगलीच तोंडावर आपटलेली असते. तर इकडे मोठ्यानी सारंग बोलतो, नाना तुम्ही असं का बोलता आईला? तेव्हा लगेच नाना बोलतात, सारंग ती माझी पण बायको आहे, त्यामुळे तुला याच्यामध्ये पडायची गरज नाही. तू स्वतःचं बघ सारंग, आणि प्लीज आता या गोष्टी ताणू नकोस. आमचं काय करायचं ना ते आम्ही बघू. इकडे मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, लता कारखानीसला मारलं, तिचा खून केलात आणि पर घरात जाऊन एकदम मजेत असता, हसत खेळत राहता, लाज कशी वाटत नाही? अहो तुमच्यासारख्या सभ्य माणसांकडे बघितलं तर वाटत सुद्धा नाही हो तुम्ही खून कराल म्हणून. तेव्हा लगेच जानकी बोलते, अहो मी का मारेन? अहो लता कारखानीस माझी आई आहे, मी तिला नाही मारू शकत. इन्स्पेक्टर साहेब तुम्ही माझ्यावरती चुकीचा आरोप करताय. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, प्रत्येक गुन्हेगार असाच म्हणतो जेव्हा त्याचा गुन्हा पकडला जातो. तेव्हा जानकी बोलते, कसला गुन्हा? मी काहीच गुन्हा केलेला नाही इन्स्पेक्टर साहेब, गुन्ह्याचा प्रश्नच येत नाही. प्लीज जरा शांत राहा, कारण तुमचं हे वागणंच मला पटत नाही आहे.
इन्स्पेक्टर साहेब, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी काही केलेलं नाही, त्यामुळे माझ्या पाठी कोणतंच दुःख येणार नाही आणि माझा नवरा माझ्या पाठीशी असताना मी या सर्व संकटांमधून अगदी व्यवस्थित बाहेर पडेनच. तुम्हाला कळेलच, माझा नवरा माझी ताकद आहे. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अहो विसरा, अहो विसरा, तुमचा नवरा काहीही करू शकत नाही. कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा तुम्हाला कोणीही वाचवू शकत नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडलेले असतात. तेवढ्यात ऋषिकेश मोठ्याने बोलतो, मी माझ्या बायकोला कधीच सोडणार नाही आणि माझ्या बायकोनी काहीच केलं नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे, जरी तुम्हाला नसली तरी. एक गोष्ट लक्षात ठेवायची इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला तुमची लायकी दाखवायची गरज दाखवू नका. आणि राहिला प्रश्न ज्या बाईच्या खुनाबद्दल तुम्ही माझ्या बायकोवरती आरोप केलात ती बाई स्वतः इथे आणली आहे मी. हे ऐकताच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, काय बोलताय तुम्ही, लता कारखानी जिवंत आहेत? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हो, लता कारखानी जिवंत आहेत आणि खरं सांगायचं तर तेच खरं आहे. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. ते खूपच चिडलेले असतात आणि मोठ्याने बोलतात, आता सर्व संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, बस झालं ऋषिकेश, अहो जर का माझी आई जिवंत आहे तर कुठे आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, तुझी आई? त्यावेळेला जानकी बोलते, हो ऋषिकेश, लता कारखानीस माझी आई आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जिवंत लताला बघून इन्स्पेक्टर साहेब जानकीला सोडतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.